यांचा तिसऱ्यांदा या ठिकाणी भिवंडी लोकसभा क्षेत्राची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचा स्वाभिमान या ठिकाणी उंचावलेला आहे. सगळ्या भारतीय जनता
तुमची पण येईल का?
भारतीय जनता पार्टीचा. मी मान्यवरांना विनंती करेल की कृपया करून आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचे. सन्माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री श्री कपिलजी पाटील साहेब, आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय उमेदवार.
नेताजी डाकी, सुभाषजी हरळ, भास्कर जाधव, विवेक नार्वेकर, तुकारामजी भाकरे, आपण सर्व उपस्थित बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख, तुम्हाला सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आपण निवडणुकीला आता समोर जातो. आपल्या हातामध्ये साठ दिवस आहेत. गेले पाच सहा महिने वर्ष एकच विषय चालू आहे की तुमची बूथची यादी, ज्या यादीचा आपण सर्वांनी अभ्यास करायचा आहे, त्या बूथवरती आपल्याला किती मतं मिळणार आहेत याचा अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी आल्याला साहेबांनी सांगितलं बा बूथ प्रमुखांची संख्या कमी दिसते, परंतु साहेब या ठिकाणी काही बूथ प्रमुख हे शक्ती केंद्र प्रमुख आहेत, काही शक्ती केंद्र प्रमुख हे वॉरियर्स आहेत. या ठिकाणी तुम्हाला सर्वांना मतदार यादी मिळाली आहे. साठ दिवस आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला प्रत्येकाला ती मतदार यादी एकदा वाचून घ्यायची आहे. त्या मतदार यादीमध्ये तुमच्या बूथवरती कोण अंगणवाडी कार्यकर्ते आहे, कोण आशा वर्कर आहे, कोण पोलीस पाटील आहे, कोण सरपंच आहे, कोण माजी ग्राम पंचायत सदस्य आहे, कोण पंचायत समितीला उभा राहायला पण पराभूत झाला, कोण ग्रामपंचायतीला उभा राहायला पण पराभूत झाला, या सर्वांची माहिती घेऊन त्या बूथवरती या दहा दिवसामध्ये आपण आपलं मत तयार करायचं आहे की या बूथवरती आम्ही आपल्याला एवढी मतं देऊ शकतो. आपल्याला या विधानसभा मतदारसंघामध्ये वाड्याचे एकोणपन्नास बूथ जर दहा हजार देणार असतील तर आपल्याकडचे उर्वरित दोनशे पासष्ट आणि शहापूर शहर असं मिळून आपण किमान एक लाख मतं मिळवली पाहिजेत अशी अपेक्षा साहेबांनी आपल्याकडे व्यक्त केली आहे. आणि त्या अपेक्षेला जर आपल्याला खरं उतरायचं असेल तर आपण सर्वांनी मतदार यादी हीच आपली गीता आहे. तुम्ही या दहा दिवसामध्ये तुमचं ओपिनियन आम्हाला सांगा. त्या ठिकाणी अनेक मार्गातून अनेक वेगवेगळी लोकं आपल्याला मदत करणार आहेत, पण तुम्ही जोपर्यंत त्या ठिकाणी तुमच्या पद्धतीने काम करत नाही, तुम्ही तुमची माहिती जमा करत नाही, तोपर्यंत त्याच्यामध्ये अधिक वाढ कशी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे येत्या दहा दहा दिवसामध्ये काही प्रमुख पदाधिकारी अगोदर बसतील.
उपस्थित हेमंत म्हात्रे, जितेंद्र डाकी, भास्कर जाधव, अशोक इन्नक, सुभाष हरड, विवेक नार्वेकर, बाळूराम धनगर, उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते, नगरसेवक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर मी आता ही आजची पाचवी सभा आहे ना, कितवी? पाच मंडळांच्या सभा झाल्या, ही पाचवी सभा आहे. मी भाषण करत नाही, फक्त संवाद साधतो. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. हे हेमंत म्हात्रेने जी माहिती दिली ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याच्यातच सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. बरोबर आहे ना? काय दोन्ही अध्यक्ष, हा शरद पाटील सहजासहजी स्तुती करतो का कोणाची? हा करतो का? अरे जेवले की नाही? हा जेवलेत ना? रात्रीचं जेवण ठेवलं. मी वाड्यावरून निघालो आणि त्याचा मला फोन आला. त्यांनी मला असं सांगितलं की तुमच्या वाड्यामध्ये आधीची जी भाषणं झाली त्याच्यामुळे लोक कंटाळली, तुमचं भाषण ऐकायला त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्साह नव्हता, टाळ्या वाजत नव्हत्या. पण तुमच्या आधी त्या हेमंत म्हात्रेचं जे भाषण झालं ते फार उपयुक्त असं भाषण आहे आणि ते आधी झालं पाहिजे अशी त्यांनी मला सूचना केली. मी आल्या आल्या हेमंतला सांगितलं की आता तुलाच प्रास्ताविक करायला दिलं पाहिजे आणि बाकी भाषणं बंद. हे केलं की बाकी भाषणांची गरज काय आहे का? नाही ना? हा काय झालं आपलं? काही विचार न करता काम करणे आणि काही काम न करता नुसता विचार करत बसणे, यांनी या दोन्ही गोष्टींमध्ये आपण गुरफटलो. म्हणजे काम आपण करतो पण काही विचार न करता करतो. विचार काय केला पाहिजे? तर हेमंत म्हात्रेंनी सांगितलं तो काम करतो ना आपण, तर हे काम केलं पाहिजे.
आता बी एल ए टू सांगितलं त्यांनी, प्रत्येक बूथमध्ये एक भरायचा आहे फॉर्म. जसं तुम्ही वारर झाले, बूथ प्रमुख झाले, तर एखाद्या कार्यकर्त्याला वाटेल की नाही मी बी एल ए टू झालो. काय डिग्री आहे कोणाला माहीत आहे का? हा, आता मी लिहित नाही म्हणून, नाही तर मी कपिल पाटील बी ए असं लिहू शकतो, स्पेशल सब्जेक्ट पॉलिटिक्स. हा, तसा एखादा कार्यकर्ता आपलं कार्ड छापू शकतो. काय उल्हास काका, मी Vilas Joshi B L A two. Vilas काकाला विचारायला लागेल ज्याला कार्ड देईल त्याला बी एल ए टू काय झाला काय म्हणून विचारायला लागेल की नाही. आणि जेव्हा सांगतील ना बी एल ए टू काय, तेव्हा बोलतील हे पक्षाचं काम नाही, हे समाजसेवेचं काम. समाजसेवेचं काम कसं? ऐंशी वर्षाच्या आजोबाच्या घरी जाऊन त्याचं मत करून आणायचं, ही समाजसेवा नाही का? एखाद्या अपंग दलित आपलं दिव्यांग माणसाच्या घरी जाऊन त्याचं मतदान करणं हे समाजसेवा नाही आहे. नाही तर ग्रामपंचायतीला आपण त्याला पण उचलून नेतो, एक तंगडं लोंबकलते तरी आपण उचलून नेतो, नेतो की नाही? नाही गरज लागणार आहे का ती बी एल ए टू केल्यावर? अरे सर नुसती मान आणू नका, तुम्ही किती वर्षाचे? हा, पहिला तर मग नाही ना तुम्हाला, तुमच्या घरी एक बी एल ए जयचू काका किती? अरे सांगा तुम्हाला वय सांगायला काय तिकडे अडचण आहे. त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या दोन महिन्यात पंच्याऐंशी नाही होत ना, नाही तर घरी बसून मतदान. पंच्याऐंशीच्या पुढे गेलं की घरी बसून मतदान. आता काय असतील लोक. आता जे जे बूथ प्रमुख आहेत ना त्यांनी पहिले हे फॉर्म घ्या, एक एक फॉर्म भरा, समाजसेवेसाठी करा, तुम्हाला आशीर्वाद लाभेल. काय करायला पाहिजे नाही करू असं बोला. फॉर्म दुकानावर, फॉर्म कुठे मिळतात हेमंत? अरे इथेच प्रिंट करा ना. तू आता भिवंडीवरून कधी प्रिंट करून पाठवणार? हा चला तुकाराम पाठवतो. ती उपस्थिती संख्या भास्करांनी सांगितलं कामाचा दिवस असून एवढी लोक आली, एवढी लोक आली तरी ती सफिशियंट नाही, पण आली तेवढी ठीक आहे. एवढी लोक शहापूरला जमतात नेहमी. शहापूरला काय हळदीचाच कार्यक्रम असला पाहिजे असं नाही.
हा, मी, मी आता सगळीकडेच हेमंत सांगतो उपस्थिती चांगली, उपस्थिती. वाड्याला आता हजार एक लोक असतील ना? आठशे. वाड्याला आठशे लोक होते. तुझं बरोबर आहे रे, पण आठशे आली ती सांगितली. तू आठशे आणलीस ती आम्ही काही परत पाठवली नसती. हा, आठशे आलीस ती तर आम्ही परत नसती पाठवली. शेवटी सगळ्यांना कामातच यायचं आहे ना.